प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या स्वामित्व योजनेमुळे ग्रामीण जनतेला कायदेशीर मालकी हक्क प्राप्त होणार असून कर्ज व योजनांचा लाभ घेणे सुलभ होणार आहे, असे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले. वनामती येथील कार्यक्रमात सहा लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात सनद वाटप करण्यात आली. योजनेमुळे खरेदी विक्री व्यवहार पारदर्शक होतील आणि वंशपरंपरागत मालकीचा पुरावा मिळेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र गतिमान विकासाकडे वाटचाल करत आहे. ग्रामीण विकासासाठी प्रशासनाने आणि जनतेने सहकार्य करावे, असे आवाहन यावेळी त्यांनी केले.
15,000 गावामध्ये आज स्वामित्व योजनेचे कार्ड्स वाटप होणार आहे. स्वामित्व योजनेतनं गावातील गावठाणातील घरांना, वाड्या पाड्या धनगरवाड्यांना त्या ठिकाणी त्यांच्या घराचं, आदिवासी गावातल्या घरांचं स्वामित्व मिळणार आहे. ज्यांच्याकडे प्रॉपर्टी कार्डच नाही त्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे. महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेच्या वतीने मी माननीय प्रधानमंत्री मोदींचा आभार मानतो की स्वामित्व योजनेचा एक मोठा या ठिकाणी मोदीजींनी कार्यक्रम आणला आणि आमचा महाराष्ट्र मजबूत करण्याकरता, विकसित महाराष्ट्राकरता मोदीजींनी एक मोठं पाऊल स्वामित्व योजनेच्या माध्यमातून उचललेलं आहे.
प्रधानमंत्रीजीसोबत बोलणं एक नशीब लागतं त्याला आणि ते आज माझ्या नशिबात होतं. त्याच्यामुळे मी त्यांच्यासोबत संवाद साधला. मला खूप चांगला अनुभव आला. मला स्वामित्व योजनेचा प्रॉपर्टी कार्ड मिळाला आहे. त्याच्यावर मी लोन घेऊ शकलो आणि जे माझं घर आहे ते चांगलं बनवू शकलो. शेतीमध्ये मी त्याच्या सिंचाईचं साधन घेऊन शेतीचं उत्पन्न वाढवू शकलो. त्याच्याबद्दल मला खूप अभिमान आहे. मला शासनाचं खूप मोठं सहकार्य लाभलं. याच्यासाठी आमचे ग्रामसेवक, तलाठी, जिल्हा परिषद आणि आमचे पंचायत समिती अधिकारी, तहसीलचे अधिकारी यांनी खूप मदत केली. त्यांनी वेळोवेळेवर मला मदत केली आणि मी या योजनेचा फायदा घेऊ शकलो. आणि खास म्हणजे भूमी अभिलेखमधून खूप मोठी मदत मिळाली, कारण सनद मला तिथूनच मिळाली, प्रॉपर्टी कार्ड तिथूनच मिळालं. त्यांच्यामुळे मी त्यांचा पण खूप मोठा आभारी आहे.